shree swami samarth. kalbhairav jayantiच्या दिवशी सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. कणिक मळायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून एक दिवा तयार करून घ्यायचा. तर या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वाती ह्या टाकायच्या. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं. एक प्लेट घ्या, त्यावर मूठभर तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचे आहेत आणि 11 काळे उडीद घ्यायचे आहेत. आता एक काळा तीळ आणि एक काळा उडीद आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि आपल्याला ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून हे काळे तीळ आणि उडीद जो आहे तो आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून हे काळे तीळ आणि उडीद आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे.